नमस्कार, स्वागत आहे तुमचं या आपल्या Divine Gyan आध्यात्मिक आणि ज्योतिषविषयक चॅनेलवर. आज आपण सुरुवात करूया एक अत्यंत असा रोचक विषय, म्हणजेच काय तर तो आहे ज्योतिषशास्त्र. म्हणजे काय? ज्योतिष या शब्दाचा अर्थ काय तर ज्योतिषचा अभ्यास म्हणजेच प्रकाशाचा अभ्यास. हा प्रकाश म्हणजे काय तर हा प्रकाश म्हणजे ग्रह नक्षत्रांचा अभ्यास, सूर्य ताऱ्यांचा अभ्यास आणि आपल्यावर म्हणजेच आपल्या जीवनात होणाऱ्या त्यांच्या परिणामांचा अभ्यास, यालाच ज्योतिषशास्त्र थोडक्यात म्हटलं जातं. भारतीय वेदांमध्ये ज्योतिषशास्त्राला वेदांचे डोळे असे संबोधले गेले आहे. म्हणजेच भविष्य जाणून घेण्याचे एक शास्त्र असेही म्हटला तरी चालेल. आता ग्रह, राशी आणि भाव याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आपला जेव्हा जन्म होतो त्यावेळी आपल्या जन्मावेळी ग्रह तारे ज्या ठिकाणी असतात त्याप्रमाणे आपली जन्मकुंडली तयार होते, बरोबर? या जन्मकुंडलीवरूनच आपलं पुढचं भविष्य ज्योतिषशास्त्र आपल्याला सांगतं. कुंडलीमध्ये बारा राशी, बारा भाव आणि नऊ प्रमुख ग्रह असतात. प्रत्येक ग्रह आणि भाव जीवनाच्या विशिष्ट क्षेत्राशी संबंधित असतात. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये महत्त्वाच्या जर गोष्टी तुम्ही पाहिलात तर भरपूर आहेत, त्यातले थोडे मी सांगतो. एज्युकेशन असतं, लग्न असतं, बिझनेस, जॉब या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत यावरती कोणत्या ग्रहाची किती आपल्याला पॉझिटिव्हिटी आहे किंवा निगेटिव्हिटी आहे किंवा कोणता ग्रह आपल्याला साथ देतोय या सर्व गोष्टी, किंवा जर तिथे वाईट ग्रह असेल तर त्याच्यातून आपल्याला कोणती उपाय केले पाहिजेत, या सर्व गोष्टी आपण बघणे गरजेचे आहे. प्रत्येक ग्रहाचा आपल्या जीवनामध्ये विशिष्ट प्रकारे संबंध येतो. म्हणजे चंद्रग्रह मनाचे प्रतिनिधित्व करतो, तसेच मंगळ ग्रह ऊर्जेचे प्रतिनिधित्व करतो, शनिदेव म्हणजे शनिग्रह कर्माचे प्रतिनिधित्व करतात, तसेच गुरुग्रह हा ज्ञानाचा प्रतीक आहे, म्हणजेच ज्ञानाचे प्रतिनिधित्व आपल्या जीवनामध्ये करतो. आपल्या जीवनामध्ये ज्योतिषशास्त्राचा उपयोग काय हे थोडक्यात आता मी तुम्हाला सांगतो. आपल्या लाईफमध्ये येणारे प्रॉब्लेम्स, त्यांना कसं फेस करायचं, त्याच्यावरती काय उपाय केल्याने चांगल्या गोष्टी घडतील किंवा चांगले रिझल्ट येतील. विवाह असेल, एज्युकेशन असेल, बिझनेस, जॉब अशा विविध प्रकारच्या गोष्टी, आरोग्यही त्यातलं एक आहे आणि प्रमुख गोष्ट आहे ही. अशा प्रकारच्या गोष्टींसाठी आपल्याला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करून त्याचे उपाय काय आहेत हे पाहणे गरजेचे आहे. अशा प्रकारचे विविध उपयोग आपल्याला ज्योतिषशास्त्रापासून मिळतात, म्हणजे त्याचा आपल्याला खूप फायदा होतो.
ते फायदे कोणते आहेत? तर भरपूर प्रकारचे आहेत. प्रत्येक घर कुंडलीमध्ये जे आहे ते खूप काही काही आपल्याला देतं, प्रत्येक ग्रह खूप काही काही देतात. या सर्व गोष्टींवरती एक व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम घेऊन येईन. या सर्व गोष्टी आपल्याला काय देतात, तर जर तुम्ही या गोष्टी केलात तर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये योग्य दिशा मिळवण्यासाठी हे ग्रह, तारे वगैरे किंवा ज्योतिषशास्त्र असेल, न्यूमरोलॉजी असेल, लाल किताब असेल किंवा डाउजिंग असेल, या सर्व गोष्टी आपल्याला मदत करतात एक प्रकारे. त्यामुळे तुम्ही या गोष्टी बघा, तुमच्या जवळचे कोण असतील त्यांच्याही त्यांच्याही जवळ पाहिलात तरी चालेल किंवा मला सांगितलात, ऑनलाईनही आपण या गोष्टी देतो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र हा अंधश्रद्धेचा विषय नाही, तर हा हजारो वर्षापासून चालत आलेला अनुभवावर आधारित एक शास्त्र आहे. याचा उपयोग योग्य मार्गदर्शनासाठी आपण आपल्या लाईफमध्ये करून घ्यावा. तसेच आपल्या कुंडलीवरून आपल्या लाईफमध्ये आपण सकारात्मकता आणू शकतो.